आहे.
फणसही उकडले.
छान झालं, असं नरम झालं.
rojchidevpooja kashi करायची, दररोजची देवपूजा कशी करायची हे आपण आता पुढे जाणून. काय माहिती कोणाला कोणता क्षण शेवटचा असेल, कोणता श्वास अखेरचा असेल. आयुष्य कोणत्याही क्षणी वळण घेतं. आज जी माणसं आपल्या शेजारी आहेत ते उद्या फक्त आठवणीत उरतात. उद्या बोलू, नंतर भेटू, वेळ मिळाला की सांगू, या वाक्याच्या मागे खूप गोष्टी राहून जातात. पण वेळ सगळ्यांची वाट बघत नाही. शेवटचं काय असेल हे कधीच ठरत नाही. म्हणून आज आहे तो क्षण जगून घ्या. मनातलं बोलून टाका, क्षमा करा, माफी मागा, प्रेम करा.
मला ते धरावंच लागेल ना.
कारण जगणं आणि आयुष्य ही गॅरंटी नसलेली भेट आहे.
पप्पा तुम्ही तोडू लागा ना.
थोडं
धरून
ते आले पाहिजेत ना फोटो.
पाय एका झटक्यात तोडला आईनी.
ते फोटो आले पाहिजेत ना पाहते. ते नको.
बघू दे.
जोरदार भाजी करते, कोवळी होते, मस्त कोवळी छान
याची भाजी कराय तू आज, हा तुझ्या पद्धतीने.
छान भाजी करते, एवढी सुंदर लागते. माझ्या पद्धतीनं करते आता ही भाजी.
हा
पहा किती गर आहे त्याच्यामध्ये, पहा पहा ताजं आहे ना ते, आत ताज्या याचा खूप.
बापरे. तुम्ही आता पाहिलंच असेल की मी माझ्या आईच्या घरी आहे आणि आईच्या घरी तिच्या अंगणामध्ये जो फणस आहे त्या फणसाला छान फणसं आलेली आहेत. तोच फणस आईने कापून घेतला भाजी करण्यासाठी.
हे आईने असा मसाला काढून ठेवलेला आहे पहा. आईच्या हातचीच भाजी खायची. आई खूप छान मसाल्याची भाजी करते फणसाची, अगदी वऱ्हाडी पद्धतीने. आई इतकंच आहे का मसाला हा?
हो, भरपूर झाला तोडा.
हे बघा, हे आलं आहे, लसूण, खोबरं, दगडी फूल, तेजपान, तीळ, थोडेसे मिरे आहे, थोडीशी कलमी आहे आणि ही आपली चण्याची डाळ म्हणजे डाळिंबे आहे आणि धने आणि कांदा.
2-3 मिरे वापरले त्याला.
कांदा कमी नाही झाला का काही?
नाही, भरपूर झाला कांदा, भरपूर झाला ना, भरपूर झाला, कारण एवढा मसाला याला परफेक्ट होता.
आ कांदा हो का? वऱ्हाडी पद्धतीची फणसाची भाजी कशी करायची हे आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहत आहे. ही माझी आई आहे.
आईच्या हातची आपल्याला भाजी पाहायची आहे. आणि मी तुम्हाला दाखवलं सकाळीच की आता आईच्या इथे बगीच्यामध्येच म्हणजे अंगणामध्येच छान फणसाचं झाड लावलेलं आहे. ते झाड तोडलं आणि ते कापायला वगैरे वेळ लागला. आता आई फणस कापते आणि मला येते फणसाची भाजी, पण इतकी छान येत नाही जितकी आई छान करते. म्हटलं आईच्या हाताने खायचं आहे. आणि आई आम्ही आलो की आई आमच्या हात म्हणजे त्या आईच्या हातची फणसाची भाजी करून खाऊच घालत असते. आम्ही येण्याची वाट पाहत होती आईने, त्याच्यामुळे आतापर्यंत फणस तोडलं नव्हतं. तर चला आपण बघूया की ही फणसाची भाजी कशी तयार करायची. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, पण इतकी छान लागते. म्हणजे त्याची जी चव आहे कोणी म्हणणार नाही की हे फणस शिजलं आहे किंवा जास्त शिजलं किंवा कमी शिजलं. एकदम परफेक्ट शिजून परफेक्ट खूपच छान. आणि ताजं फणस असलं म्हटल्यावर मग तर त्याची टेस्टचं क्या बात आहे.
हा जो कापलेला फणस आहे हा उकडायला टाकला, त्यामध्ये थोडी हळद आणि अगदी थोडंसं मीठ टाकलं.
थोडी वाफ येते.
आता इकडे जोपर्यंत फणस उकडतो आहे तोपर्यंत जो मसाला तयार केला आहे तो आई मसाला छान भाजून घेईल.
आता हा मसाला भाजून घ्यायचा आहे चांगला मस्तपैकी.
कांदा भाजण्याच्या ऐवजी, हो, आणि कांदा भाजण्याच्या ऐवजी ना कापून कांदा जितका तुम्ही छान भाजत राहा लाल लाल, तेवढी चांगली भाजी टेस्टी होते.
ऐसा सगळा मसाला भाजायचा का? म्हणजे अख्खा कांदा नाही भाजायचा, डायरेक्ट असा.
अख्खा कांदा, हा अख्खा कांदा कसा आतून थोडा हे राहतो, हा छान भाजला जातो परतलेला कांदा.
हा
हा, हे लगेच काढून घ्यायचं.
आता इकडे मस्त फणस शिजत आहे, म्हणजे उकडलं जात आहे मीठ आणि हळदीच्या पाण्यामध्ये. तोपर्यंत इकडे मसाला भाजून घेतला जात आहे. आईने तुम्ही पाहिलं असेल अतिशय कमी मसाला आणि विशेष म्हणजे जे गरम मसाले आहेत ते अजिबात टाकले नाही, तरी पण भाजी खोबरं आणि तिळामुळे खूप छान टेस्टी होती. अतिशय कमी असा गरम मसाल्यांचा वापर केलेला आहे. बघा धणे छान लाल रंगावर भाजून घेतले, कांदा पण छान लालसर भाजून घेतला. आता हे दगडी फूल हे देखील चांगलं भाजून त्यासोबत तेजपान देखील टाकलेलं आहे. आणि आई थोडं काय करते ते मसाला भाजताना तेलाचा वापर थोडा जास्त असतो आईचा. याच्यामुळे काय होतं, जेव्हा आपण भाजीमध्ये ते मसाला जेव्हा परततो त्यावेळेस हे तेल देखील पूर्ण त्या भाजीमध्ये उतरून जातं. आता हा खोबऱ्याचा किस आहे आणि हा पण छान मस्त परतून घेत आहे लालसर रंगावर. अशा प्रकारे सगळे मसाले पूर्ण एकत्रितरित्या न भाजता छान आईने वेगवेगळे घेतले आहे भाजून. आणि फक्त यामध्ये गरम मसाल्यामध्ये थोडीशी कलमी आणि एक 3-4 फक्त लवंगा टाकलेल्या आहेत. आता हा सगळा मसाला भाजून झाल्यानंतर छान मिक्सरला मस्त वाटून घ्यायचा आणि नंतर जोपर्यंत आपण हा मसाला भाजतो तोपर्यंत छानपैकी हे जे फणस आहे ते फणस छान तिकडे उकडत आहे. आणि घरच्या झाडाचं फणस आहे त्याच्यामुळे तुम्हाला खरं सांगते, जे आपण बाजारातून घेतो ना त्याची चव इतकी लागत नाही जितकी आपण बघा तुम्ही तुमच्या देखतच हे फणस झाडाचं तोडलं आणि लगेच आईनी कापलं देखील. त्या कापण्यामध्ये कापताना किती चीक निघाला हे पण तुम्ही पाहिलं. आणि जेव्हा आपण मार्केटमधून आणतो ना त्याची थोडी चव वेगळी असते, पण जे ताजं असतं ना त्याची खरोखर एकदम छान चव, म्हणजे ते
आहे.
हे थंड झालं
आता हे थोडं थंड झालं की आपण याला वाटून घेऊयात.
ताजेपणाची चव त्या भाजीला उतरते आपोआपच आणि त्यामुळे देखील कदाचित ही भाजी
आहे. छान
फणसही उकडलं,
खूप चवदार आणि चविष्ट होत असावी.
झालं, असं नरम झालं हे फणस.
बघा इकडे हे फणस उकडून झालेलं आहे.
शिजलं का इथे फणस?
हां, थोडंसं
फणस पूर्ण न शिजवता फक्त 80% इतकं फणस शिजवायचं, कारण ज्यावेळेस आपण भाजीला फोडणी देऊ त्यातलं जे राहिलेलं 20% आहे ते भाजीमध्ये शिजतं.
तळून घ्यायचं आपल्याला थोडं हलकंसं,
मग आता हा हळदी मिठामध्ये उकडलेला फणस जो आपण थोडीशी त्याची कसर राहू दिली आहे शिजायची, तो थोडासा एकदा फक्त तेलातून काढून घेणार आहे, परतून घेणार आहे.
फ्राय नाही होत का, म्हणून थोडं थोडं टाकायचं.
अगदी खूप आपल्याला डीप फ्राय नाही करायचं, म्हणजे खूप लालसर रंगावर नाही आपल्याला तळायचं, फक्त थोडंसं आपल्याला ते तेलातून काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळं बघा हे फणस तेलातून काढून घेतलं आहे.
त्याला रंग आलाय तळल्यावरती.
आणि मसाला देखील मिक्सर मला मी आईला वाटून दिला,
हे आता तळून झालेलं आहे. आता आपल्याला टाकायची
बघ
आई फणस
आहे फोडणी.
आता थोडी मोहरी,
तळेपर्यंत. आता यामध्ये थोडीशी मोहरी टाकली, जिरं टाकलं.
मोहरी टाकली,
मोहरी तडतडल्यानंतर आपण जे मसाल्याचं जे वाटण केलेलं आहे
थोडंसं अर्धा इंच ना कलमीचा तुकडा टाकायचा याच्यामध्ये,
कलमीचा तुकडा टाकायचा त्याच्यामध्ये.
ते वाटण टाकलं. त्याआधी बघा एक छोटीशी कलमीचा तुकडा टाकला
थोडं जिरं पण टाकायचं आहे,
तू थोडं मोठ्याने सांग म्हणजे समजेल तुला.
आणि असा कलमीचा तुकडा जर आपण भाजीत टाकला ना तर कलमीचा सुगंध देखील त्याला येतो.
थोडं जिरं पण टाकायचं थोडंसं, हां थोडंसं किंचित. आणि बघ आता, आणि बघ हां,
तू खूप, आई माझी खूप हळू बोलते आणि आमच्या सगळ्यांचा आवाज इतका मोठा आहे, बिचारीचा आवाज दबतो सगळ्यांना.
आणि आता बघ आता मसाला टाकू याच्यामध्ये, वाटण सगळं
आता जो मसाला आपण केला होता तो वाटून टाकत आहे.
परफेक्ट मसाला झाला त्याला एवढा आहे त्याला.
हा,
मी चम्मच गिम्मच नाही काढत, कारण हातानेच काढावं हे चांगलं.
हातानेच काढायचं.
हां, हाताची चव लागते आणि माहिती का पूर्ण चांगलं स्वच्छ निघते हे, आपला मसाला पण वाया नाही जात.
आपल्या हाताची चव लागत असते त्याने. हो ना, मसाला वाया जातो.
चम्मच काढा, हां स्वच्छच असते, स्वयंपाकाचेच हात असतात ना, तसं आपला छान स्वच्छ करता पण येते भांडं, छान पूर्ण मसाला पण काढला जातो तर हाताने.
आपले हात तर स्वच्छच असतात ना, स्वच्छ.
याला किती सुंदर कलर आलाय, कारण मी मसाल्यामध्ये सांबार वाटते ना, सांबार टाकल्यामुळे खूप सुंदर
हा, त्या मसाल्यामध्ये नंतर सांबार देखील वाटताना सांबार पण टाकला होता. सांबार म्हणजे कोथिंबीर.
सांबाराने खूप छान सुंदर कलर येतो मसाल्याचा.
आता छान हा मसाला तळू द्यायचा, हो नाही?
छान आता तेल सुटेपर्यंत.
तेल सुटेपर्यंत, तेल तर सुटायला लागलं आता.
हां नाही अजून व्हायचं आहे अजून, मग असतो फणसाच्या याच्यामध्ये.
नाही अजून नाही ना, व्हायचं आहे. माझी आई फणसाची भाजी खूप छान करते आणि म्हणून आईच्या हातची reciepe तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. मला याच्या आधी मी माझ्या सासूबाईंच्या हातचा येसवाराची reciepe टाकली होती, तर एका ताईंनी मला कमेंट अशी केली, की तुम्हीच तुमच्या सासूकडून येसवर शिकत नाहीये, आम्हाला काय शिकवता. पण मला वाटतं आपण कितीही जरी मोठं झालो ना, कितीही आपण म्हातारं जरी झालो तरी आपल्या आईच्या हातचं जेवणं किंवा आईच्या हातचा स्वयंपाक खाणं किंवा आईच्या हातचा कुठलाही पदार्थ खाणं जेव्हा आपण खातो तेव्हा खरोखर आपल्याला असं वाटतं की आपण अजूनही लहानच आहोत. आणि आपण कितीही मोठे झालो, म्हातारे जरी झालो ना, तरी आपण आपल्या आईवडिलांसाठी लहानच असतो. आणि मुली जेव्हा माहेरी येतात तेव्हा आईच्या हातचा जो स्वयंपाक असतो ना तो अगदी प्रसादासारखा असतो. त्याच्यामुळे मी आईला फणसाची भाजी करायला लावली. मला आता तुम्ही असं कमेंट नका करू की तू आईला स्वयंपाक करायला लावते, तू आयतं खाते, असं नका म्हणू. कारण मला याच्या आधी तुम्ही एका ताईंनी केली होती कमेंट की सासूबाईंच्या हातचं तुम्हाला शिकता येत नाही, आम्हाला काय शिकवतं म्हणून. तर चला असं आपण बघू आपली भाजी कुठपर्यंत झाली.
बघा ह्या मसाल्याला छान खूप तेल सुटलेलं आहे आणि आता त्यात टाकलं आहे तिखट. आईच्या भाजीमध्ये तिखट थोडं कमीच असतं आणि मग नंतर हे फणस टाकून छान मस्त याला परतून घेतलेलं आहे. आणि जेव्हा आपण फणस उकडताना जे पाणी होतं ना,
झाल्यानंतर हे जे आपण जे पाण्यामध्ये उकडलं होतं ना तेच पाणी आपण त्या भाजीमध्ये टाकणार आहोत.
हे उकडलेलं ना त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता हे भांड्याचं पाणी पण मी याच्यामध्ये टाकून घेते आणि हे उकडलेलं फणसाचं पाणी पण सुद्धा याच्यात सोडून द्यायचं आहे आपल्याला. आता हे आपल्याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं उकळी येईपर्यंत.
आणि मग उकळी आली की हां
2 उकळ्या काढायच्या आणि लगेच बंद करायचं. तयार झाली आता फणसाची भाजी. आता आपण वरून थोडी कोथिंबीर टाकूया.
मस्त झाली.
बघा किती छान फणसाची भाजी तयार झाली आहे. सुगंध पण खूप छान येतोय.
बस.
आता तुम्हाला माहीत असेल माझी आई माझ्या शेजारीच राहते, 2-3 घरं सोडून.
आईकडची भाजी मी घरी घेऊन चालली आहे आणि घरी जेवण करत आहे.
आता हा जो व्हिडिओ आहे हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे.
तर दररोजची devpoja कशी करायची हे आपण आता बघतो आहे. आणि दररोजची देवपूजा करताना बहुतांश सगळ्यांकडून काही चुका होतात आणि त्या चुका आपल्याला अगदी नकळत होतात, आपल्या लक्षात पण येत नाही की आपल्याकडून ही चूक होत आहे. तर त्या चुकांमधली सगळ्यात पहिली चूक म्हणजे आपण ज्यावेळेस देवपूजा करतो, देवांना आंघोळ घालतो, त्यावेळेस बरेच जण काय करतात की सगळेचे सगळे देव एका तांबणामध्ये एकत्र करतात आणि मग सगळ्यांना आंघोळ घालतात. आता जेव्हा आपण आपल्या घरातले सदस्य सगळे मिळून आंघोळ करत नाही तर मग देवांना देखील अशा पद्धतीने आंघोळ घालणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि यामुळे काय होतं की या देवावरचं पाणी देवावर दुसऱ्या देवावर जातं किंवा देवीच्या अंगावरचं पाणी देवांवर जातं, त्यामुळे नकळतपणे आपल्याला दोष लागू शकतात. त्यामुळे ही चूक नेहमी टाळायची की सगळ्या देवांना एकत्रितपणे आंघोळ कधीही घालू नये.
व्यवस्थितपणे एक एक देव ताम्हणात घ्यायचा. आणि बरेच जण जेव्हा आपण देवाची मूर्ती उचलतो आणि ताम्हणामध्ये ज्यावेळेस आपण ठेवतो तर उचलताना काय होतं ते आपल्या लक्षात येत नाही, आपण असं देवांचं असं मुंडकं धरतो आणि मग ती ताम्हणामध्ये टेकवतो, पण तसं नाही करायचं. देवाला असं या तीन बोटांनी, आता पुढे व्हिडिओमध्ये दाखवलं, तीन बोटांनी असं छातीकडून पकडायचं आणि मग ताम्हणामध्ये ठेवायचं. आणि ज्या देवाचा जो मंत्र आहे त्या मंत्राने त्यांना अभिषेक करायचा, म्हणजे आंघोळ घालायची. जसं समजा थोडक्यात आपल्याला रोजची देवपूजा करायची आहे, आपण गणपती बाप्पांना आंघोळ घालतोय, ते सरळ तुम्हाला दुसरे स्तोत्र म्हणायचे नसेल तर नुसतं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा किंवा श्री गणेशाय नमः असं 5 वेळेस म्हणून जरी तुम्ही साधी सोपी प्रत्येक देवाचा असा मंत्र म्हणून आंघोळ फक्त निश्चितपणे घाला. तुम्ही विचार करा, जर आपण दररोज या पद्धतीने देवांना आंघोळ घालू तर देवांचा एक थोडक्यात एक अभिषेकच होतो आहे आणि देवांमध्ये आपली जी देवांची जी मूर्ती आहे त्या मूर्तीमध्ये चैतन्य जागृती निर्माण होत असते. त्या देवांमध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा, देवांचं चैतन्य हे निर्माण होत असतं. त्यामुळे महाराज दिसत नाही एका व्हिडिओमध्ये, त्यामुळे देवांना आंघोळ घालताना 5 वेळेस का होणार त्या त्या देवाचा मंत्र म्हणा. आता मी काय करत असते, ज्या देवांचा जो वार आहे, समजा महादेवांचा सोमवार, तर सोमवारी मी महादेवांना आपल्या केंद्रातल्या पद्धतीने रुद्राभिषेक आहे तो रुद्राभिषेक करत असते. गुरुवारी मी तुम्हाला सांगितलं मागच्याच गुरुवारी की महाराजांना श्रीसुक्त, पुरुष सुक्त आणि पवमान सुक्ताने अभिषेक करत असते. अशा पद्धतीने ज्या ज्या देवांचा वार असतो त्या त्या देवांच्या वारी त्यांना असा अभिषेक करण्यामध्ये येतो. तर मला वाटतं जर तुम्हाला व्हिडिओ अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ, आणि आता इथून पुढे चातुर्मास येणार आहे, चातुर्मासातल्या खूप छान छान विविध सेवा, पूजा, अर्चना या आपल्या चॅनलवर आता येणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलमध्ये श्री swamisamarth नक्की कमेंट करा.
बघा, अशा पद्धतीची ही आजची देवपूजा आहे. मी तुम्हाला आधी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण देखील सांगितलं आहे की देवपूजेसाठी ज्यावेळेस मला फुलं मिळत नाही त्याच वेळेस फक्त मी फुलं विकत आणत असते. पण विकत आणलेल्या फुलांपेक्षाही देखील आपल्या घराच्या परिसरात, आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही फुलं मिळतील तेच फुलं घेऊन मी पूजा करण्याचं मला आवडतं. कारण बाहेर मिळणारे फुलं हे कितपत शुद्ध रूपात असतात हे आपण सांगू शकत नाही, पण आपण जे आपल्या झाडाचे फुलं तोडून परमेश्वराला अर्पण केलं ते जास्त चांगले असतात. आणि यामुळे देवपूजा पण बघा किती छान दिसते आणि प्रत्येक देवाला आवडणारी फुलं आपण आपल्या हाताने तोडून छान देवाला वाहिलेलं खूप मन प्रसन्न करणारी कृती ठरते. तर अशी ही आजची देवपूजा आहे. तर आपण आज पाहणार आहोत की देवपूजा करताना आपण कुठल्या गोष्टी टाळायला हव्यात. आताच मी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस आपण मूर्ती उचलतो तर मूर्ती उचलताना ती छातीच्या भागाने पकडायची, डोक्याच्या भागाने पकडायची नाही.
सर्वप्रथम देवपूजा करताना आपण घरची साधी जरी देवपूजा करत असलो दररोजची, तर सर्वप्रथम आपण दिवा आधी प्रज्वलित करून घ्यायचा. त्या दिव्याचं आपण पूजन करायचं, हळदी कुंकू अक्षता दिव्याला अर्पण करायचं, एखादा फूल अर्पण करायचं आणि मगच आपल्या देवपूजेला प्रारंभ करायचा. कारण अग्नीच्या साक्षीशिवाय आपण देवपूजा करूच शकत नाही. दिव्यासाठी देखील आपण शुभंकरोती कल्याणम किंवा जो दिव्याचा मंत्र आहे तो आपण म्हणू शकतो. त्यानंतर सर्वप्रथम वेळ येते ती गणपती बाप्पांच्या आंघोळीची. सर्व देवांना एकत्रितपणे आंघोळ न घालता अशा पद्धतीने एक एक देव पद्धतशीरपणे ताम्हणात ठेवून त्यांचा आपल्याला अगदी 5 मंत्रांनी का होईना अभिषेक करायचा, पण नुसतं देवांच्या अंगावर पाणी न घालता देवाला
श्री गणेशाय नमः. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसिद्धयः पठेन्नर न च विघ्नभयं तस्य.
मंत्रोच्चारयुक्त त्यांची आंघोळ घालायची, त्यांचं स्नान घालायचं आहे. इथे मी दररोज प्रणम्य शिरसा देवम हे गणपती स्तोत्राचा मी दररोज यांनी गणपती बाप्पांना आंघोळ घालत असते.
सर्वसिद्धिकर प्रभो.
आणि आपण ज्यावेळेस दररोज अशा पद्धतीने मूर्तींचा अभिषेक करू तर त्या मूर्तीमध्ये एक दैवी चैतन्य आपोआप निर्माण होत असते.
विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्र, मोक्षार्थी लभते गतिं. जपेन् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासं फलं लभेत संवत्सरेण च सिद्धि यत्र नात्र संशयः.
कारण आपण मूर्तीची पूजा करत नसतो तर त्या मूर्तीमध्ये असलेलं जे चैतन्य असतं, जे परमेश्वराची जी ऊर्जा असते त्या ऊर्जेची आपण पूजा करत असतो.
अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यः लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत्.
बघा, अशा पद्धतीने देवाचं डोकं न पकडता छातीला असं 3 बोटांनी धरूनच आपल्याला त्या मूर्तीची संपूर्ण पूजा करून ती मूर्ती त्यांच्या स्थानावर आपल्याला टेकवायची आहे. गणपती बाप्पांचं स्थान हे देवघरामध्ये नेहमी दक्षिण दिशेला असायला हवं. त्यानंतर बघा, इथे मी महादेवांची मूर्ती बघा कशा पद्धतीने पकडली आहे. वरचं शिवलिंग न धरता खालचं जी बाजू आहे ती धरून अगदी आदरयुक्त पद्धतीने त्यांना ताम्हणात ठेवायचं आणि त्यानंतर महादेवांचा जो मंत्र आहे तुम्हाला जो येत असेल त्या मंत्राने अभिषेक करायचा. मी दररोज 12 ज्योतिर्लिंग स्तोत्र जसं सौराष्ट्र सोमनाथमच श्रीशैले मल्लिकार्जुनम या स्तोत्राने महादेवांना स्नान घालत असते आणि सोमवारी मी तुम्हाला सांगितलं रुद्राभिषेक करत असते. अशाप्रमाणे संपूर्ण देवांचा एक एक करून स्नान करून त्यांना आपण त्यांची पूर्ण पंचोपचार पूजा करायची. संपूर्ण पूजन झाल्यानंतर देवाला नैवेद्य अर्पण करायचा. तुम्ही नैवेद्यामध्ये अगदी साखर, दूध भात किंवा दूध पोहे जर स्वयंपाक झाला नसेल तर तुम्ही हे देखील अर्पण करू शकता. आणि जे आपण देव आपण जेव्हा देवांचं जो स्नान केलेलं जे पाणी असतं ते पाणी आपल्याला फक्त आणि फक्त झाडांनाच टाकायचं आहे. तुळशी मातेला अर्पण करायचं नाही, कारण तुळशी ही देखील एक देवीच आहे आणि देवांचं स्नान केलेलं पाणी हे तुळशी मातेला कधीही अर्पण करू नये. आणि सगळ्यात याचा देवाचं पाणी जर तुम्हाला कुठल्या दिशेला जर टाकायचं असेल तर तुम्ही ते कुंडीमध्ये टाका, पण ज्या उत्तर दिशेच्या बाजूने देवाच्या आंघोळ केलेलं पाणी तुम्ही जरूर टाका आणि खूप छान तुम्हाला सकारात्मक परिणाम दिसतील. आता बघा, देवांचं स्नान झाल्यानंतर त्यांना व्यवस्थित स्वच्छ कपड्याने पुसून देखील घ्यायचं. त्यांच्यासाठी एक स्वच्छ वेगळा टॉवेल करायचा आणि त्यानेच त्यांना छान कोरडं करून मग त्यांना त्यांचे वस्त्र वगैरे जे काही आहे ते करून त्यांना आपापल्या जागेवर स्थानापन्न करायचं. नंतर गंध, अक्षता, फूल, पुरुष देवतांना गंध, अष्टगंध, स्त्री देवतांना हळदी कुंकू आणि त्यांना प्रिय असणारे संपूर्ण जे काही फुलं असतील ते फुलं अर्पण करायचे. आणि संपूर्ण देवपूजा झाल्यानंतर एक गोष्ट आवर्जून करायची की तुमच्या गळ्याला हळदीचा टिळा अवश्य लावा. आता हळदीचा टिळा लावल्याने काय होतं की आपली देवपूजा देवांपर्यंत पोचते, आपली देवपूजेला पूर्णत्व प्राप्त होते असं म्हणतात. आणि तुम्ही बरेच ठिकाणी बघत असाल की बरेच लोक जे पुजारी असतात ते कंठाला हळदीचा टिका किंवा अष्टगंधाचा टिका लावत असतात, पण हळदीचा टिका जरूर लावावा, कारण हळद ही औषधी गुणयुक्त देखील असते आणि त्यामुळे अष्टगंध किंवा कुंकाचा टिका लावण्याऐवजी हळदीचा टिक्का आपल्या गळ्याला, कंठाला जरूर लावावा. तर चला व्हिडिओ आता इथे संपवूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.